कणकवली पर्यटन महोत्सव आयोजित होतोय त्या अनुषंगाने अकरा जानेवारीला या पर्यटन महोत्सवाचं उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे बांधकाम मंत्री आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री सन्मान्य रवींद्रजी साहेब यांच्या शुभ हस्ते होतोय त्यानिमित्त प्रमुख पाहुणे म्हणून उद्घाटनाला कणकवली देवगडचे आमदार सन्माननीय नितेशी राणेसाहेब असतील त्याचप्रमाणे माजी आमदार प्रमोदजी जठार उपस्थित असतील त्याचप्रमाणे आपल्या भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष प्रभाकरजी सावंत असतील जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीषजी दळवी त्याचप्रमाणे उपाध्यक्ष अतुलजी काळसेकर आणि माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संदेश उर्फ गोट्या सावंत या उद्घाटन कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असतील या कार्यक्रमाचं उद्घाटन रात्री नऊ वाजता होणार आहे यानिमित्त अकरा जानेवारीला आठ वाजता मुंबईचा नामांकित ऑर्केस्ट्रा शशांक कल्याणकर यांचा होतोय पाच सिंगर त्याचप्रमाणे पू बाय पू फेम सागर कारंडे आणि हेमा मुंगी कवी हे कणकवलीतील रसिक प्रेक्षकांना आनंद देण्यासाठी अकरा तारीखला येत आहेत त्यानंतर बारा तारीखचा जो कार्यक्रम आहे बारा जानेवारी बारा जानेवारीला आपण सर्व कणकवलीतील कलाकार सांस्कृतिक क्षेत्रात काम करणारे आणि आजूबाजूचे कलाकार तीनशे कलाकार मिळून बारा तारीखचा कार्यक्रम करत आहेत तो देखील कार्यक्रम आठ वाजता सुरू होईल या कार्यक्रमाचं सुहशी वरुणकर हरिभाऊ बिसे हे सर्व नेतृत्व कर करत आहेत आणि स्थानिक कलाकारांना या महोत्सवाच्या निमित्तानं आपण योग्य व्यासपीठ देण्याचं काम केलंय त्याच्यामुळे बारा तारीखला हा भव्य असा कार्यक्रम होतोय त्यानंतर तेरा तारीखला तेरा जानेवारीला इंडियन आयडलची टीम येते म्हणजे इंडियन आयडलमध्ये ज्यांचे तीन चार पाच असे नंबर आले ती टीम येते ही तेरा जानेवारीला आठ वाजता सायंकाळी कार्यक्रम सुरू होईल या कार्यक्रमासाठी इंडियन आयडल ची सायबी कांबळे आशिष कुलकर्णी आणि निहाल तौरा ही इंडियन आयडॉलची टीम येते तेरा तारीखला कणकवलीच्या रसिक प्रेक्षकांना एक वेगळा आनंद देण्याचं काम ही इंडियन आयडॉलची टीम करेल त्यानंतर चौदा जानेवारीला म्हणजे या महोत्सवाचं समारोप रविवार हा देखील समारोप आपण नऊ वाजता करणार आहोत या समारोपासाठी देशाचे केंद्रीय मंत्री सन्मान्य नारायणरावजी राणेसाहेब हे या समारोपासाठी उपस्थित असणार आहेत त्याचप्रमाणे गिरीश महाजन मंत्री महाराष्ट्र राज्याचे मंत्री गिरीशजी महाजन या समारोपासाठी खास येत आहेत त्याचप्रमाणे आमचे महाराष्ट्र राज्याचे युवा नेते सन्माननीय निशजी राणेसाहेब या महोत्सवाच्या समारोपासाठी खास उपस्थित राहणार आहेत आणि त्याचप्रमाणे आपले आमदार नितेशजी राणेसाहेब या समारोपासाठी खास उपस्थित राहणार आहेत या समारोपाच्या निमित्तानं सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजे एक इंडियन आयडलची आणि नंतर त्यांनी आपली एक छबी निर्माण केले ते प्लेबॅक सिंगर दिव्य कुमार हे दिव्य कुमार प्लेबॅक सिंगर आहेत पिक्चर पिक्चरमध्ये गाणी म्हटली आहेत अनेक पिक्चरमध्ये त्यांची गाणी गाणी पण तुम्हाला तुम्ही यूट्यूबला बघितलं तर भरपूर गाणी त्यांची फेमस आहेत ते दिव्य कुमार येत आहेत त्याचबरोबर इंडियन आयड आयडल फेम नचिकेत ले हा सुद्धा आपला परफॉर्मन्स चौदा तारीखला दाखवणार आहे त्याचप्रमाणे इंडियन आयडल फेम चेतना भारद्वाज ही सुद्धा समारोपासाठी येते आणि संचिता दर्गे असे हे चार सिंगर या समारोपासाठी येत आहेत त्यामध्ये दिव्य कुमार आहे दिव्य कुमार हा प्लेबॅक सिंगर आहे आणि त्यांनी अनेक पिक्चरमधली मूवी हिंदी चित्रपटातली गाणी त्यांनी मानलेली आहेत ती आपल्या कणकवलीतील रसिक प्रेक्षकांना त्याचा आनंद घेता येईल म्हणजे जी आपण टी व्हीवर पाहत होते येऊन इथे जाणार आणि पूर्ण धमाल मस्ती मजा यानिमित्त होणार आहे